फोटोचं ऑप्शनच नाही येत आहे ना बे. दोन वर घेऊ का?
ऑप्शन
समोरून. हो.
पुढे ऑप्शन
इथे बसा बाई, इथे या.
स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. ए, बोलाच नाही, स्वागत. इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांचे पालक या ठिकाणी उपस्थित आहेत, ते देखील आपले स्थान स्वीकारतील असं मी त्यांना विनंती करतो.
स्वागत.
यानंतर अध्यक्ष आणि प्रमुख अतिथी, पालक मंडळी यांना विनंती करतो की मा सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करतील.
आणि पुष्पहार अर्पण करतात. यावर्षी शाळेत येणार आहे, पण शाळेत यायच्या आधी असं नाही की त्यांच्या ज्ञानामध्ये काहीच भर नाही, त्यांना काहीच माहीत नाही. त्यांना भरपूर काही माहिती आहे. त्यांनी दुकानामध्ये जाऊन व्यवहार केलेले आहे. तुम्हाला माहिती आहे, आपण त्यांना पैसे देतो, ते दुकानात जातात, पैसे व्यवस्थित वापस घेतात. म्हणजे एकूण त्यांच्या ज्ञानामध्ये काही ना काही त्यांना माहिती आहे, ज्ञान आहे. त्या ज्ञानाचा आपण या ठिकाणी आज काय करणार आहोत, थोडंफार पडताळणी करणार आहोत. त्यांचा विकास कोणत्या पातळीवर आहे ते आपण या ठिकाणी करणार आहोत. याबद्दल थोडाफार प्रास्ताविक आमचे मॅडम करतील असं मी त्यांना विनंती करतो.
आज दिनांक 23 जुलै 2025. आजपासून आपली शाळा पण सुरू झालेली आहे आणि इयत्ता पहिलीमध्ये दाखल झालेले जे दाखलपात्र विद्यार्थी होते त्या सर्व विद्यार्थ्यांचं आज प्रवेशोत्सव आणि त्यांचा स्वागत समारंभ आज आम्ही आमच्या शाळेमध्ये साजरा करण्यात आला. आणि या निमित्ताने आपल्या इथे आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मेश्राम भाऊ, तसेच आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे शिक्षण तज्ज्ञ अशोक भाऊ, तसेच आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य कोटनाकेताई आणि तसेच पालक आणि आपल्या पांढरकवडा पंचायत समितीमध्ये BRC येथील तज्ज्ञ म्हणून गेडामताई सल्यूट करते या आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहे. त्यांचं शब्दसुमनाने स्वागत, पुष्पगुच्छ देऊन स्वागत झालेलं आहे. आणि इथे उपस्थित मंचकावर उपस्थित असलेले सर्व आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज प्रवेशोत्सव आणि दाखलपात्र विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ, त्याचबरोबर त्यांच्या पालकांचा सुद्धा स्वागत समारंभ. तर आपली मुलं कुठपर्यंत प्रगती केलेली आहे, बालवाडीमध्ये जातात, बालवाडीमधून पहिल्या वर्गामध्ये येतात, त्यांना त्यांना शाळेची सवय लागावी आणि छान आनंदपणे कृतीयुक्त गीत, गोष्टी, गाणी यातून ते पुढे पुढे शिकत जावे, त्यांना कुठलाही कंटाळा येऊ नये म्हणून आजकाल कृतीयुक्त शिक्षण, आनंददायी शिक्षण आलेलं आहे आणि ते कृतीतूनच शिक्षण घेतील आणि आपल्या ज्ञानामध्ये भर पाडतील म्हणून हा उत्सव सुद्धा पहिल्यांदाच त्यांचा उत्साह वाढावा, कारण काही काही मुलं कसे रडतात शाळेत यायला, म्हणून त्यांचा आनंद द्विगुणित व्हावा म्हणून हा प्रवेश उत्सव आणि स्वागत समारंभाचा आणि शाळेची सुरुवात म्हणून हा समारंभ साजरा केला जातो. मी माझे दोन शब्द संपवून इथेच थांबते आणि धन्यवाद.
हा? लक्ष्मी. आडनाव धुर्वे. अर्पिता लक्ष्मी सचिन धुर्वे असं पूर्ण नाव सांगायचं. अर्पिता लक्ष्मी सचिन धुर्वे. समजलं तुम्हाला? असं पूर्ण नाव सांगायचं. करा ते स्वागत करा बरं टाळ्या वाजवून. स्वागत. छान, बस बस बस. ये तू ये आता. पूर्ण नाव सांग मोठ्यानं.
सांग सांग.
सांग मोठ्यानं सांग, मोठ्यानं. नाही, आईचं नाव नाही सांगितलं तू. आईचं नाव सांगायचं ना. आराध्या. आईचं नाव सांग. पार्वती. हा, मम्मीचं. हा, मम्मीचं. हा, आईचं नाव म्हणजे आता खूप बदललं. हा हा, सांग, डबल सांग. हा, सपना. पप्पाचं प्रफुल झामरे. आराध्या
सपना.
सपना प्रफुल झामरे. व्हेरी गुड, छान छान, स्वागत. हा, ये तू ये. अर्पिता, आराध्या, सांग आता. हा हा. अरे आठवतं, सांग, मी विचारतो तू आठवते. तुझं नाव काय? विशाखा. आईचं नाव? वनिता. बाबाचं नाव? हा, तुळशीदास दुर्वे. पहा बरं, सगळं तर तुला माहित आहे, आठवत नाही म्हणते. छान छान, स्वागत. हा, ये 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 ये, शाबास शाबास, छान छान. सांग नाव, नाव सांग. हा, फुगा राहू द्या, मी पकडतो पटकन. नाव सांग, तुझं नाव सांग. हा, अद्विका संदीप.
मोठ्याने सांग, मोठ्याने.
आईचं नाव सुवर्ण.
शाबास.
आडनाव? व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान. मोठ्या सांगायचं हा पुढच्या वेळी. बस बस, स्वागत करा स्वागत.
आपण आता यांचा नाव परिचयाचा खेळ पण घेऊ.
छान. हो, तुमच्या मैत्रिणीचे नाव लक्षात ठेवा. हा, सांग नाव.
लक्षात येणार आहे.
हा, तुझं नाव सांग पहिलं. हा, रुद्राक्षी. बापरे, हा छान. आईचं नाव? अश्विना. बाबाचं नाव? हम्म? अविनाश. आडनाव? व्हेरी गुड, रुद्राक्षी मेश्राम. छान, स्वागत. ये ये. हा, गठिया गठिया उर्फ गट्ट्या. आमच्या एक गट्ट्या आहे ना सातवीमध्ये. हा, सांग.
तुझं नाव? अद्विक. बाबाचं नाव? अभय. सांगते तो, थांबा. हा, आईचं नाव? हे वर पाहणार वर. सुषमा. आणखी आडनाव? मंगाम. अद्विक मंगाम. स्वागत. हा, ये ये, बस अद्विक, बस खाली. हा, तू ये. सांग मोठ्यानं. काऊन रे, काय झालं? बाबाच्या मांडीवर बसून सांगते काय?
बाबा नाव.
बाबा नाही का? काकाच्या मांडीवर. हो, बरं. सांग सांग.
सांग बेटा.
सक्षम आलोक कोडापे. आईचं नाव नाही सांगितलं. सक्षम, आईचं नाव गीता. सक्षम गीता आलोक कोडापे. स्वागत. ये.
या.
हा, सांग
नाव सांग.
सांग नाव, नाव सांग. तुझं नाव? तुझं नाव? बबल्या. बबल्या घरचं नाव आहे वाटते. शाळेचं नाव काय रे? हा हा बबल्या. आईचं नाव काय रे? हा, आईचं नाव? मम्मीचं नाव? रेणुका. आईचं नाव रेणुका. माहित नाही तुला? बाबाचं नाव? बाबाचं नाव?
आहे ना मॅडम, थोडा याच्यातच आहे.
हम्म.
हा, प्रल्हाद. आडनाव? हा, आता छान छान.
18.
स्वागत. नाही, पहिला दिवस आहे सगळं.
नाही, कसं आहे, हा आहे ना पूर्ण म्हणजे त्याला चालून 1-2 दिवस
नाही, पहिले चांगलाच होता मॅडम, त्याला पॅरालिस मारलं होतं.
हा पॅरालिसिस
हो का?
या.
मारलं.
एक वर्ष काहीतरी तिकडेच राहिला तो दवाखान्यात.
अंगणवाडीत होता ना?
पण आता पहिले तर तंदुरुस्तच होतं, पॅरालिस त्याला मारलं होतं.
बापरे, एवढं लहान लहान वयात.
हो ना, 2-3 वर्षातच काहीतरी होतं.
सांग नाव सांग तुझं. हा, हा? दिव्यानी. बाबाचं नाव? नाही, श्रीराम.
श्रीराम.
हा, श्रीराम. आईचं नाव? आशा. आडनाव? करपती. व्हेरी गुड, छान. स्वागत. छान छान. तो बोबडे बोल आणखी यांची गेलेच नाही वाटते. हा, नाही, आमच्या शाळेत भरपूर पाचवीमध्ये गेले तरी नाही का.
छान वाटलं. आपल्या गेडाम मॅडमला सगळे ओळखतच असाल, विशेष शिक्षिका, साधन शिक्षिका. तर आता आपण ह्याचं नाव काय?
आदर्श.
आदर्श. आदर्श. आदर्शला पाहिल्यानंतर आपण थोडस सगळे हसलो, बरोबर आहे? हसले ना तुम्ही? हसले की नाही? प्रामाणिकपणे सांगा, हसलो?
हा.
हो की नाही बोला ना.
हा, का बरं हसलो?
हा.
कारण काय, तो आपल्या सर्वसामान्य मुलांपेक्षा वेगळा आहे, थोडा वेगळा आहे, बरोबर आहे. म्हणजे आता सामान्य मुलगा असता तर तो आला असता, तुम्ही पुष्पगुच्छ घेतलं असतं किंवा आता जसं तुम्ही पहिला वर्ग समोर आले, नाव सांगितलं असतं, बरोबर आहे. परंतु तो असामान्य, असामान्य म्हणजे काय, आपल्या सामान्य मुलाची जशी बुद्धी आहे ना तशी त्याची नाही आहे. त्याचा बुद्धी गुणांक आपला कसा आहे, 50 70च्या वर वर आहे, परंतु त्याच्या 70च्या खाली आहे त्याचा जो बुद्धी गुणांक आहे. त्याच्यामुळं त्याचा जो व्यवहार आहे तो जसा जसा वाढेल तसं तसं त्याचं म्हणजे प्रशिक्षणातून त्याचं अनुकरण, तुमच्यासोबत खेळल्याने त्याच्यामध्ये बदल होईल. म्हणून आपण त्याला हसायचं नाही, आपल्या सोबत घेऊन चालायचं, आपलं सहकार्य द्यायचं, बरोबर आहे. तो जर पडला उचलायचं, त्याला आपण घेऊन खेळायचं, त्याला लिहिताना जर त्रास होत असेल हाताला तर आपण त्याला हाताला सपोर्ट द्यायचा, बरोबर आहे. तुम्ही आता त्याचे मित्र आहे ना, बरोबर आहे की नाही? तो जर ज्या दिवशी वर्गात, तो नेहमी येणार नाही, परंतु ज्या दिवशी मॅडम वगैरे आल्या तर तो जर वर्गात आला तर त्याला आपण काय करायचंय, सहकार्य करायचंय. काय करायचंय, सहकार्य, बरोबर आहे की नाही? तुमच्या एका मित्राला एखादा खेळता खेळता पडला तर तुम्ही त्याला तसंच पडून राहू देणार का? धावत जाणार ना, उचलणार ना त्याला, किंवा शिक्षकांना जाऊन सांगणार ना सर तो पडला, त्याला लागलं बा म्हणून, बरोबर आहे की नाही? तसंच हा आपला एक मित्र आहे, बरोबर आहे की नाही? हा, तर त्याच्यासाठी काय असते, विशेष शिक्षण. विशेष शिक्षण म्हणजे जसं आता मॅडमनी सांगितलं, कृतीतून शिक्षण. जसं आपल्याला एखादा जर पिक्चर पाहिला आपण, पिक्चर पाहता तुम्हाला आवडते? कोणाकोणाला आवडते पिक्चर पाहायला? हात वरती करा. बरोबर, सगळ्यांनाच आवडते आहे की नाही? टीव्हीवर पाहता ना तुम्ही सिरियल, पिक्चर? हा, आज या सिरियल मध्ये काय झालं म्हणून विचारलं तर पटकन सांगता, बरोबर आहे ना? हा, कार्टून मध्ये काय झालं पटकन सांगता, सांगता की नाही? तर ते आपल्या बरोबर लक्षात राहते आहे की नाही? का बरं लक्षात राहते? कारण आपण डोळे आणि बुद्धी, कान सगळं त्याच्याकडे ठेवतो, बरोबर आहे? तर आपल्या पूर्ण ते डोक्यामध्ये बसते की काय झालं काय नाही. तेच मॅडमनी जर एखादी स्टोरी सांगितली वर्गामध्ये तर काय होईल, तुमचं अर्ध लक्ष स्टोरीकडे राहील आणि अर्ध लक्ष बाहेर राहील किंवा समोरचा मुलगा काय करताय याच्याकडे राहील, बरोबर आहे? म्हणून काय फरक आहे स्टोरी आणि पिक्चरमध्ये? पिक्चरमध्ये स्थिरपणा आणि तुम्ही ते कलरफुल काय म्हणते फिल्म्स असते, दुसरी गोष्ट आवाज, म्युझिक, ह्या सगळ्या गोष्टीचा इफेक्ट काय होत होतो आपल्यावर पडत असतो, कानावर, डोळ्यावर आणि मेंदूवर. त्याच्यामुळं तो जशाच्या तसा लक्षात राहतो, बरोबर आहे? आणि स्टोरीमध्ये काय, मॅडम एकच आहे, इथे काही दुसरं काही आहे नाही.
अजून काय होईल मॅडम, फ्लॅश कार्ड दाखवेल, बरोबर आहे. त्याच्या पलीकडं काहीच नाही. त्याच्यामुळे तुम्हाला काय होईल, तेवढा इंटरेस्ट वाटणार नाही, आहे की नाही? तर ते तुमच्या याच्यामध्ये जास्त लक्षात राहते, काय पिक्चर पाहिलेलं आहे की नाही. तसंच असं शिक्षण यांना द्यावं लागतं त्या मुलांना. याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. हा काय मतिमंद. मतिमंद म्हणजे काय असते? मतिमंद म्हणजे बुद्धीने कमी असणार, तुमच्यापेक्षा तो थोडासा हळू प्रगती करणार, तुम्ही फास्ट करणार, तो हळू करणार आणि त्याच्यापुरतं मर्यादित करेल. तुम्ही उद्याला भावी शिक्षक होणार, कोणी डॉक्टर होणार, कोणी इंजिनियर होणार, परंतु तो ती प्रगती मर्यादित करेल, म्हणजे करू शकणार नाही. ते त्याच्यापुरतं स्वावलंबन होण्यापुरतं तो करू शकतो. ठीक आहे. तर याच्यासाठी सांगितलं की तुम्हाला सुद्धा आपल्या वर्गात जर असे विद्यार्थी आले तर आपल्याला ते गोष्टी समजलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? त्याला कधीच हसायचं नाही, त्याला काय करायचं आहे आपण सहकार्य. आपल्या जर घरी भाऊ असतील, नातेवाईकामध्ये असेल तर त्यांना सुद्धा आपण काय करायचं आहे, काय करायचं आहे, सहकार्य करायचं आहे, मदत करायची, करायची की नाही? ठीक आहे. तर ही तयार केलेली किट सायकोलॉजीनुसार. ठीक आहे. तर याच्यामध्ये आता हा स्थिर नाही आहे, अस्थिर आहे, याला जास्तीत जास्त वेळ द्यायचा आहे. सुरुवातीला 15 मिनिटं, 15 मिनिटात तो किती वेळ बसते याच्याकडे लक्ष देते का, हा बॉल हालत आहे याच्याकडे लक्ष देते, हा करते का कृती, ती कृती करून दाखवायची. म्हणजे यांनी काय होते, हात, डोळे याचं लक्ष केंद्रित याच्याकडे होते, ह्या गेमकडे. ठीक आहे. हा गेम याच्याकडनं करून घ्यायचा. कोणी करायचा आहे, शाळेत असेल तर टीचरनी, विशेष शिक्षकांनी, तसेच पालकांनी आणि मित्रांनी सुद्धा खेळता खेळता त्याच्याकडनं हा करून घ्यायचा. आणि काय होईल, त्याच्या ज्या हातामध्ये पकड नाही आहे, हे पकड सुद्धा होईल हळूहळू. आपण एकदम शिकतो का? आपण जन्माला आल्याबरोबर एकदम शिकतो का? नाही. तसंच तो सुद्धा एकदम शिकणार नाही. पहिल्या दिवशी मिळणार नाही काहीच रिस्पॉन्स, दुसऱ्या दिवशी नाही, तिसऱ्या दिवशी, 8 दिवसानंतर पाहाल तर तो हळूहळू पकडायला लागेल. मग त्या बॉलकडे पाहायला लागेल, मग बॉल हलताना पाहिजे, मग पडल्यानंतर तो उचलायला लागेल. असं स्टेप बाय स्टेप तो शिकेल. ठीक आहे.
हो.
हे भाऊ असं आपण घरी करून घ्यायचं त्याच्याकडून. ना
हो.
जम्प करायला बॅलन्स येते, त्याचे जे बॅलन्सचा प्रश्न आहे ना, म्हणजे स्थिर उभा राहत नाही, याच्यावर उभं राहायचं, हळूहळू हात पकडून त्याला जम्प करायला लावायचं.
हो. हो.
व्यायाम रोज. मॅडम सांगतेस तुम्हाला. ठीक आहे.
तज्ञ सदस्य तसेच BRCचे मॅडम तसेच पालक या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्वांचे शाळेच्या वतीने आभार मानते. आणि इथे जो प्रवेशोत्सव होता, स्वागत समारंभ होता, त्याचा हा कार्यक्रमाचा शेवट झाला असे मी जाहीर करते.